नमस्कार, Ujwala's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण bachelor chicken curry कशी बनवायची ते बघणार आहोत. जेव्हा तुम्ही हॉस्टेलवर राहत असता तर अशा वेळेला तिथे मिक्सर नसतो, तर मग काय करायचं, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. एकदम पटकन बनवून तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. त्याआधी चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा. तर त्यासाठी सुरुवातीला मी इथे अर्धा किलो चिकन तीन ते चार वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. तर आता मॅरिनेट करण्यासाठी अर्धा चमचा मीठ घातलेला आहे, त्यासोबतच एक चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर यामध्ये दोन ते तीन टेबलस्पून इतकं दही घातलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलं. तर आता याला पाच मिनिटासाठी रेस्ट देऊयात. त्यानंतर फोडणीसाठी एका कढईमध्ये दोन ते तीन टेबलस्पून इतकं तेल घातलेलं आहे. तेल छान तापलं की एक तमालपत्राचे दोन भाग करून त्यामध्ये घातले आहेत. तर इथे मी तीन मध्यम आकाराचे कांदे चिरून घेतले होते, ते घालून घेऊयात. कांदा हा छान सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता कांदा हा मस्त असा कॅरमलाइज झालेला आहे. तर या स्टेपला दोन चमचे आलं लसूण पेस्ट घालायची आहे. आलं लसूण पेस्ट घातली की साधारणतः हाय फ्लेमवर एक अर्धा मिनिट फक्त परतून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी दोन मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक चिरून घातले आहेत, ते सुद्धा यामध्ये परतून घेऊयात. टोमॅटो घालून झाले की लगेच मी इथे अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. तर इथे एक गोष्ट लक्षात असू द्या, आपण मॅरिनेट करताना सुद्धा अर्धा चमचा मीठ घातलं होतं, त्यानुसार इथं मीठ घालायचं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजे सुद्धा घालू शकता. तर इथे मी टोमॅटो थोडेसे सॉफ्ट होईपर्यंत परतून घेतलेला आहे. तर या स्टेपला एक चमचा लाल तिखट घालायचा आहे. त्यानंतर एक चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. त्यासोबतच एक चमचाभर इतका चिकन मसाला घालायचा आहे. तर हे सगळं तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मसाले छान असे परतले जावे यासाठी मी एक वाटी पाणी घातलेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता खूप मस्त असं तेल सुटलेलं आहे ग्रेव्हीला. याचाच अर्थ मसाले सगळे शिजले गेलेले आहेत, त्यासोबतच ते व्यवस्थित परतले गेले आहेत. लो टू मीडियम हीटवर मसाले छान परतून झाले की आपण जे मॅरिनेट केलेलं चिकन होतं ते यामध्ये घालून घेऊयात. तर आता हे चिकन मसाल्यामध्ये साधारणतः दोन ते तीन मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे. तर इथे मी चिकन हे दोन ते तीन मिनटं मसाल्यांमध्ये छान असं परतून घेतलं आहे. त्यानंतर झाकण ठेवून लो फ्लेमवर चिकन हे साधारणतः पाच ते सहा मिनटं शिजवून घेऊयात.
साधारणतः पाच ते सहा मिनिटांनंतर इथे तुम्ही बघू शकता आपण अजिबात पाणी घातलेलं नाहीये, तरीसुद्धा याला स्वतःचंच असं पाणी सुटलेलं आहे. तर याच कारणामुळे या चिकनला खूप मस्त अशी चव लागते. तुम्हाला जर गरज वाटली तर थोडंसं गरम पाणी घालू शकता. तर पुन्हा एकदा झाकण ठेवून तीन ते चार मिनिटांसाठी चिकन शिजवून घेऊयात. तीन ते चार मिनिटांनंतर झाकण काढल्यावर इथे तुम्ही बघू शकता चिकन हे एकदम व्यवस्थित असं शिजल्या गेलेलं आहे. त्यासोबतच रंग आणि तर्रीसुद्धा खूप मस्त आलेली आहे. तर इथे तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. त्यानंतर गॅस हा बंद करायचा आहे. तुम्ही ही चिकन करी भातासोबत किंवा चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता. भातासोबत तर खूप मस्त चव लागते याची. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीजसहित. तोपर्यंत Ujwala's kitchenला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.